अहिल्यानगरमधील भिंगार उपनगरात स्वयंभू श्री शुक्लेश्वर महादेव मंदिर या ठिकाणी Maha Shivratri पर्वकाळानिमित्त महाकुंभ शाही स्नानाचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी आदर्श गाव हिवरे बाजारचे सरपंच पद्मश्री पोपटराव पवार यांच्या हस्ते जलपूजन करण्यात आलं. 144 वर्षानंतर आलेल्या महाकुंभ मेळ्याला काही भाविकांना जाता आलं नाही, त्यांच्यासाठी पद्मश्री पोपटराव पवार तसेच भिंगारमधील भाविकांनी प्रयागराज येथून गंगाजल आणून त्यांची विधिवत पूजा करून स्वयंभू शुक्लेश्वर मंदिरा शेजारील बारवेमध्ये सोडण्यात आले. यावेळी भिंगारकरांसह असंख्य भाविकांनी या शाही स्नानाचा लाभ घेतला.
महाकुंभ प्रयागराज तीर्थ येथे 144 वर्षांनी आला आणि अनादिकालापासून जगाच्या पाठीवरचा लोकसहभागातला सर्वात मोठा जल उत्सव म्हणजे कुंभमेळा असतो. आणि यावेळेच्या महाकुंभाने समस्त जगाला आकर्षित केलंय, कारण भविष्य काळात सर्वात मोठी पाणी टंचाई आता येऊ घातलेली आहे. अशा परिस्थितीमध्ये जलपूजन आणि नदी महोत्सव हा अतिशय प्रेरणादायी असतो. म्हणून आज या ठिकाणी भगवान शुक्लेश्वर महादेवाचं जे अति प्राचीन मंदिर आहे की जेथे विश्वनाथाची एवढी मोठी शक्ती या ठिकाणी असून त्र्यंबकेश्वराला ज्या प्रकारचे विधी होतात तोच विधी करण्याचा अधिकार अहिल्यानगर येथील भिंगारमध्ये शुक्लेश्वर महादेवाचा आहे. आणि म्हणून शुक्लेश्वर महादेवाचा अखंड हरिनाम सप्ताहाच्या माध्यमातून प्रयागराज तीर्थावरून मी तर आणलं, परंतु भिंगारवासीय सुद्धा मोठ्या प्रमाणात तीर्थाला गेले होते. त्यांनी ते प्रयागराजमधून आणलेलं जे जल आहे ते या ठिकाणी शुक्लेश्वर महादेवाची जी पवित्र अशी बारव आहे त्या बारवेमध्ये विधीपूर्वक सोडलं आणि आता संपूर्ण अहिल्यानगरवासीय या बारवेच्या पाण्यातून स्नान करतील आणि पवित्र तीर्थ जे आहे सिंहस्थाचं, त्या कुंभामध्ये डुबकी मारण्याचा आनंद सर्वजण घेतील आणि तेच पुण्य सर्वांना या रूपाने मिळणार आहे.
आज शुक्लेश्वर पंचक्रोशीत जो 118 वर्षापासून जो सप्ताह चालू आहे, त्याच्यात आज शिवरात्रीच्या दिवशी जे प्रयागराजला ज्या भाविकांना जाता नाही आलं त्या भाविकांसाठी आम्ही शुक्लेश्वर मंदिरात जो आज हे पंचक्रोशीतला जो शुक्लेश्वर मंदिरापाशी जो बारो आहे त्याच्यात आम्ही अभिषेक करून जे पाणी सोडून आपण जो अभिषेक करून सर्वांसाठी ना शाही स्नानाची सोय केलेली आहे. आता जवळजवळ रात्रीचे शिवरात्रीचे 12:30 वाजले, कमीत कमी 3 ते 3,500 महिला भक्त इथं त्याचा लाभ घेतात, ते स्नायी स्नान करतात.
रामकृष्ण हरी. मुखी म्हणता गंगा गंगा सकळ पापे जाती भंगा. आज या पर्व काळानिमित्त 144 वर्षानंतर जे शाही स्नान प्रयागराज या ठिकाणी होणार आहे, बऱ्याचशा लोकांना आर्थिक विवंचनेतून, प्रापंचिक विवंचनेतून, शारीरिक विवंचनेतून प्रयागराजपर्यंत पोहोचता आलं नाही, तर साक्षात प्रयागराज आज शुक्लेश्वराच्या दरबारामध्ये अवतरलंय. प्रयागराजवरून आलेलं जे जल आहे ते पवित्र जल या शुक्लेश्वराच्या शेजारी असलेल्या स्वयंभू बारवेच्या जलामध्ये आपण एकत्र केलं आणि या जलमिलनाच्या कार्यक्रमामध्ये, जलपूजनाच्या कार्यक्रमानंतर जे पुण्य प्रयागराजला स्नान केल्यानंतर मिळणार आहे तेच पुण्य शाही स्नान आपल्या शुक्लेश्वराच्या दरबारात केल्यानंतर शिवरात्रीच्या पर्व काळामध्ये आपल्याला सर्वांना मिळणार आहे. आता सायंकाळी पद्मश्री पोपटराव पवार साहेब यांच्या हस्ते हे जलपूजन झालं आणि आता जवळजवळ 3,500-4 हजार भाविक या ठिकाणी या शाही स्नानाचा लाभ घेत आहेत. हे शाही स्नान उद्या सकाळी 6 वाजेपर्यंत चालणार आहे आणि या सर्वाचा लाभ आपण सुद्धा घ्यावा.
आज शुक्लेश्वर मंदिरामध्ये आज असं वातावरण तयार झालंय की खरोखरच जस काय प्रयागराजमध्ये आपण कुंभ शाही स्नानासाठी आलेलो असल्यासारखं आम्हाला सगळ्यांना वाटतंय, कारण या ट्रस्टने खूप सुंदर नियोजन केलेलं आहे. महिलांसाठी सेपरेट आणि पुरुषांसाठी वेगळं नियोजन करून, आंघोळीसाठी नियोजन करून आम्हाला प्रयागराजच्या तीर्थाचे स्नानासारखा अनुभव येथे मिळाला आहे. त्याबद्दल मी शुक्लेश्वर ट्रस्टचे खूप खूप आभार मानते आणि शुक्लेश्वर चरणी या पवित्र स्नानाचे सगळ्यांना लाभ घ्यावा या अशी मी विनंती करते. धन्यवाद.
सर्वप्रथम आपल्या शुक्लेश्वर देवस्थान ट्रस्टचे मनपूर्वक आभार. त्यांनी आम्हाला आमच्या प्रपंचाच्या रहाट गाडग्यातून बाहेर निघता येत नाही, कधी संसारिक अडचणी, मुलांचे पेपर, त्यामुळे आम्ही जाऊ नाही शकलो, पण इथं प्रयागराज सारखाच अनुभव त्यांनी आम्हाला उपलब्ध करून दिला त्याबद्दल. आणि इथं जी व्यवस्था राबवली ती पण खूप छान आहे. महिलांसाठी वेगळी व्यवस्था आहे, पुरुषांसाठी वेगळी व्यवस्था आहे. त्याबद्दल सर्वांचे मनपूर्वक आभार. धन्यवाद.